पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळायचं नाही म्हणता म्हणता भारत पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळतोय. त्यामुळं क्रिकेटमध्ये आपोआपच जिओ पॉलिटिक्स घुसलेलं आहे की जिओ पॉलिटिक्समध्ये क्रिकेट घुसलंय हे आता कुणालाच कळत नाहीये. कालच इम्रान खानने पाकिस्तान सरकारला एक सल्ला दिलेला की मोहसिन नकवी आणि आसिम मुनीर या दोघांना ओपनिंग करायला पाठवा आणि पाकिस्तानातल्याच इतर काही अधिकाऱ्यांना अंपायर म्हणून पाठवा, त्याशिवाय पाकिस्तान क्रिकेटमध्ये जिंकणार नाही. बाकी मॅच फिक्सिंग करावी तर लागेलच. आता सूर्यकुमार यादवनं चौदा तारखेला पाकिस्तानला भारताने तोडवल्यानंतर पोस्ट मॅच प्रेझेंटेशनमध्ये आणि त्याच्यानंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये आपला विजय pahalgamमधल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या सव्वीस भारतीयांना आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये लढलेल्या भारतीय जवानांना अर्पण केला होता.
And also, most important thing uh, for me, uh, we want to dedicate today's win to all our armed forces who showed uh, a lot of bravery.
आता या मुद्द्यावर पाकिस्तानला मिरच्या लागलेल्या आहेत आणि पाकिस्तानने I C C कडे याबद्दलची रीतसर तक्रार केलेली आहे. याबद्दलचे दोन रिपोर्ट त्यांनी I C C कडे पाठवलेत. नक्की आता याच्यावर सूर्यकुमार यादववर काय ऍक्शन होऊ शकते, भारतीय टीमवर त्याचा काय परिणाम होऊ शकतो आणि एकूण राजकारणावर याचा काय परिणाम होऊ शकतो ते आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the marathi bana. दैनिक जागरणने दिलेल्या एका रिपोर्टनुसार I C C कडे पाकिस्तानच्या पीसीबी कडून एक कंप्लेंट आलेली आहे. ही कंप्लेंट भारताच्या टी ट्वेंटीचा कॅप्टन सूर्यकुमार यादव याच्या विरोधात आहे. याबद्दलचा एक email match referee Richie Richardson यांनी टीम इंडियाच्या मॅनेजमेंटला पाठवला आहे. त्यामध्ये रिचर्डसन यांनी म्हटलंय की पाकिस्तानच्या पीसीबी कडून आम्हाला दोन ऑफिशियल रिपोर्ट प्राप्त झालेत. सूर्यकुमार यादवच्या पोस्ट मॅच प्रेझेंटेशन मधलं भाषण आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये तो जे काही बोलला त्याबद्दलच्या या दोन कंप्लेंट आहेत. ही कंप्लेंट चौदा सप्टेंबरच्या म्हणजे पहिल्या लीग मॅचमध्ये भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवल्यानंतरची आहे, ज्यामध्ये मी वर म्हटलं तसं सूर्यकुमार यादवने भारताचा विजय pahalgamमधल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीयांना आणि भारताच्या मिलिटरीला अर्पण केला होता. यामध्ये धक्कादायक गोष्ट ही आहे की रिची रिचर्डसन यांनी पाकिस्तानची ही कंप्लेंट स्वीकारलेली आहे आणि त्यांनी असंही म्हटलंय की मी रिपोर्ट वाचल्यानंतर आणि उपलब्ध पुराव्यांची चौकशी केल्यानंतर असा निर्णय घेतला आहे की सूर्यकुमार यादवला यासंबंधी शिक्षा झाली पाहिजे, कारण त्याने चुकीच्या पद्धतीने प्रतिक्रिया देऊन खेळाच्या प्रतिष्ठेला धक्का लावलेला आहे. रिची रिचर्डसन यांनी पुढे असं म्हटलंय की सूर्यकुमार यादवला आता दोन पर्याय उपलब्ध आहेत. एक तर त्याने आरोप मान्य करावेत किंवा सुनावणीसाठी तयार राहावं. या सुनावणीसाठी भारताकडून बीसीसीआयचा प्रतिनिधी असेल, पाकिस्तानच्या पीसीबीचा एक प्रतिनिधी असेल आणि रिचर्डसन आणि सूर्यकुमार यादव असे चौघे उपस्थित असतील. म्हणजे सूर्यकुमार यादव याला पुन्हा एकदा चौकशीला आणि सुनावणीला सामोरं जावे लागेल आणि त्याला शिक्षा देखील होऊ शकते, ज्या शिक्षामध्ये त्याला एखाद्या सामन्याच्यासाठी टीममधून बाहेर देखील राहावं लागू शकतं.
त्यानंतर परवाच्या सामन्यानंतर भारतानं देखील म्हणजे बी सी सी आयनं देखील अँडी पॉयक्रॉफ्ट यांच्याकडं पाकिस्तानच्या दोन खेळाडूंच्या विरुद्ध हारिस रऊफ आणि साहिबजादा फरहान यांच्या विरुद्ध त्यांनी मैदानावर ज्या पद्धतीच्या ॲक्शन केल्या त्याबद्दलचे व्हिडिओ पुराव्यासह देऊन I C सीकडे तक्रार केलेली आहे. या तक्रारीबद्दल देखील सध्या रिव्ह्यू चालू असून त्याबद्दल देखील लवकरच निर्णय घेतला जाईल. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की या मॅचमध्ये पाकिस्तानच्या साहिबजादा फरहान यानं गन फायर सेलिब्रेशन केलं होतं, तर हारिस रऊफ यानं जेट पाडल्याची ऍक्टिंग केली होती. एक तर एवढ्या रडक्या पाकिस्तानी टीम बरोबर क्रिकेट खेळायचं ज्यांना साधं खेळता देखील येत नाही आणि ज्यांना आपण कधीही हरवू शकतो, आणि त्यात हे लोक इतकं रडतात. दुसरी गोष्ट, त्यांच्याकडून अशा प्रकारे पॉलिटिकल स्टेटमेंट्स केले जात असताना भारतानं मात्र कोणतंही पॉलिटिकल स्टेटमेंट करायचं नाही आणि यांच्याबरोबर खेळ भावना जपून खेळायचं ही गोष्ट जवळजवळ अशक्य आहे आणि पाकिस्तानच्या सध्याच्या टीम बरोबर तर ती अशक्यच आहे. या संपूर्ण सिरीजमध्ये भारतानं अजूनपर्यंत पाकिस्तानच्या कोणत्याही खेळाडूबरोबर हँडशेक केलेला नाही. याबद्दल चौदा सप्टेंबरच्या सामन्यानंतर भरपूर वाद झाला होता. त्याबद्दल देखील सूर्यकुमार यादव यानं क्लिअर केलं होतं की बी सी सी आयच्या आणि आमच्या कोचच्या निर्णयाप्रमाणे आम्ही पाकिस्तानबरोबर कोणत्याही प्रकारे हँडशेक न करायचा निर्णय घेतला होता. म्हणजे हा मॅनेजमेंटचा डिसिजन होता, याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने एका व्यक्तीचा किंवा त्याला काय वाटतं या गोष्टीचा संबंध नव्हता. पण तरीही रिची रिचर्डसन यांनी प्रायमरी चौकशी केलेली आहे आणि त्यानंतर पुढचा निर्णय ते स्वतःच घेणार आहेत. पण I C सीच्या नियमाप्रमाणे या प्रकरणामध्ये आता सूर्यकुमार यादवला शिक्षा होऊ शकते. त्याला कदाचित एक मॅच फीज कट होण्यापासून ते अगदी एखादी मॅच बाहेर बसावं लागण्यापर्यंतची शिक्षा होऊ शकते. भारतातल्या एका दहशतवादी हल्ल्यामध्ये जे लोक शहीद झाले त्यांना विजय समर्पित केला म्हणून पाकिस्तानचं का दुखतंय हे समजत नाही. कारण हे दहशतवादी पाकिस्तानचे होते का? तर पाकिस्तान म्हणतोय की दहशतवादी आमचे नव्हतेच, याच्यामध्ये पाकिस्तानचा काही संबंधच नाही. जर पाकिस्तानचा याच्यामध्ये काही संबंध नव्हता तर पाकिस्तानला दुःख व्हायचं कारण काय? आणि दुसरी गोष्ट, भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय मिलिटरीने जे स्ट्राईक केले ते पाकिस्तानमधल्या पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवर केले. पाकिस्तानमध्ये कुठल्याही प्रकारे मिलिटरीला, तिथल्या सैन्याला किंवा नागरी वस्तीच्या भागावर भारतानं लक्ष केलं नव्हतं, हल्ला केला नव्हता. असं असताना मग पाकिस्तानला सूर्यकुमार यादवने दिलेले या आदरांजलीबद्दल दुःख वाटायचं कारण काय? यामध्ये भारत पाकिस्तान यांच्यातील संबंधांचा प्रश्न कुठे येतो? जर तसा संबंध येत असेल तर हे म्हणता येईल की पाकिस्तान हे मान्य करतोय की pahalgam मधल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे दहशतवादी होते ते पाकिस्तानी होते आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये देखील जे दहशतवादी मारले गेले, मग ते मरकजमध्ये सुभान अल्लामध्ये मारले गेले किंवा अगदी मुझफ्फरपूरमध्ये मारले गेले, तर दहशतवादी देखील पाकिस्तानी होते आणि पाकिस्तानला या दहशतवाद्यांच्या बद्दल प्रेम आहे. क्रिकेटच्या मैदानावर स्वतःची अब्रू वाचवायला जाऊन, क्रिकेटच्या मैदानावर भारताविरुद्ध कुरघोडी करायचा प्रयत्न करायला जाऊन जिओ पॉलिटिक्समध्ये पाकिस्तान इथं तोंडावर पडत आहे. पाकिस्तानला अशा पद्धतीनं हे एक्सेप्ट करावं लागणं ही एक अत्यंत महत्वाची स्ट्रॅटेजिक चूक pakistan करतो आहे. पाकिस्तानचे पीसीबीचे चेअरमन मोहसिन नकवी यांनी तर ट्विटरवर रोनाल्डोचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, ज्यामध्ये क्रिस्टियानो रोनाल्डो एरोप्लेन गेल्याची किंवा एरोप्लेन प्रमाणे एक ऍक्शन करताना दिसतोय. म्हणजे तुम्ही तुमच्या खेळाडूचं समर्थन करायला हारिस रौफची तुलना करायला क्रिस्टियानो रोनाल्डो तुम्हाला लागतोय. क्रिस्टियानो रोनाल्डोच्या समोर हारिस रौफ पाच लाख वेळा जन्मला तरी त्याच्या बुटाची सर देखील हारिस रौफला येणार नाही. आणि तुम्ही या दोघांची तुलना करताय, त्या दोघांच्या ऍक्टिंगची तुलना करताय, जिथं क्रिस्टियानो रोनाल्डो बॉल मारल्यानंतर तो कसा गेला हे दाखवण्यासाठी ऍक्शन करतोय, तर तुमचा हॅरिस रौफ काय करत होता हे सगळ्या जगानं बघितलेलं आहे. त्यामुळे पीसीबी पाकिस्तानच्या सरकारला उघडं पाडते आहे आणि पाकिस्तानचं सरकार क्रिकेटला उघडं पाडत आहे. कारण मोहसिन नकवी जे पीसीबीचे चेअरमन आहेत ते स्वतः पाकिस्तानचे इंटेरियर मिनिस्टर आहेत. इंटेरियर मिनिस्टर म्हणजे पाकिस्तानमध्ये एक प्रकारचं गृहमंत्री पद असतं. या संपूर्ण प्रकरणावर आपलं लक्ष राहीलच. भारत आशिया कपच्या फायनलमध्ये सध्या पोहोचलेला आहे. आशिया कपच्या फायनलमध्ये भारताच्या समोर कोण असेल हे अजून तरी नक्की झालेलं नसलं तरी या फायनलमध्ये pakistan पोहोचू शकतो. pakistan जर तिथे पोहोचला तर पुन्हा एकदा भारताला पाकिस्तानला जमिनीत गाडायची संधी उपलब्ध होणार आहे. तिथं काय होतंय ते आपण पाहूच. पण पाकिस्तानच्या या रडगाण्याबद्दल, पाकिस्ताननं या इनफॉर्मली दिलेल्या एका ऍक्सेप्टन्सबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.